दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील चुंचाळे शिवारातील म्हाडा स्वामी संकुल येथे महिलांनी पिण्याच्या पाण्यासाठी दिनांक 27 जून रोजी म्हाडा कॉलनी ते सातपूर मनपा विभागीय कार्यालय या ठिकाणी सुमारे 35 ते 40 महिलांनी एकत्र येत आपले गाऱ्हाणे प्रशासनासमोर मांडले.
पर्यंत तुमचं कम्प्लीट होऊन जाईल.
काम बंद आहे ना आम्हाला,
कम्प्लीट होऊन जाईल.
विश्वासच नाही राहिला आमचा आता.
काम बंद राहण्याचं कारण असं झालंय की आहे ना, एक वॉल खराब झालाय, त्याच्यामुळे ते पूर्ण भिंती बंद करावं लागतं.
साहेब, एकच जेसीबी का महानगरपालिकेत? एकच जेसीबी का? महिना झालाय साहेब, महिना झालाय, एक दिवसाचा प्रश्न नाही हा. महिना झालाय, महिन्यापासून आम्ही ओरडतोय, आम्ही येडे म्हणजे.
येऊन जाईल, येऊन जातील तुमच्या इथे परत.
एक दिवसाचा फरक झाला, तिकडून कोणीच बोलत नाहीये.
आता परत दुपारी ते काम परत तुमच्या इथे येणार आहे
कधी? काल पण नव्हतं, आज पण नाही.
का?
गेल्या 2 ते 3 वर्षापासून हे संकुल उभारण्यात आले, परंतु त्या ठिकाणी आजपर्यंत मुबलक पाण्याची सोय प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही. पूर्ण उन्हाळा या रहिवाशांना पिण्याच्या पाण्यावाचून काढावा लागला असल्याचे नागरिकांचं म्हणणं आहे. स्वामी संकुल येथे नव्याने प्रशासनामार्फत पाईपलाईनचे काम सुरू आहे, परंतु ते संथगतीने सुरू असल्याने महिलांनी एकत्रित येत हंडा मोर्चा काढत सातपूर मनपा विभागीय कार्यालय गाठले. त्या ठिकाणी पाणी पुरवठा विभागाला महिलांनी भेटून आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले.
आमच्याकडे एक महिना झाला पाणी नाही. त्याच्या अगोदरही 2 महिन्यापासून पाणी कमी यायचं, आता तर अजिबातच येत नाही. महानगरपालिकेचे काम चालू केले पण ते पण एकदम संथगतीने, आज तर बंदच आहे.
किती वर्षापासून राहतात आहे?
आम्हाला 3 वर्ष झाले इथं घर घेऊन.
मग पाण्याच्या, रस्त्याच्या, लाईटीच्या सुविधा तुम्हाला या ठिकाणी अलाव केल्या नाही का?
लाईटचे फक्त खांब उभे केलेत पण लाईट नाही.
तुम्ही आता सर्व महिला 50 ते 60 महिला एकत्रित झालेल्या आहेत, पुढचं पाऊल तुमचं काय आहे?
पाण्यासाठी, लाईटीसाठी. सगळ्यांनी.
ताई, तुम्ही आता या ठिकाणी सर्व महिला जमलेल्या आहेत, तुमचं पुढचं पाऊल काय आहे?
आता आमचं सगळ्या महिलांचं एकच पाऊल आहे, ते म्हणजे महानगरपालिकेत मोर्चा घेऊन जायचं, मोर्चा घेऊन त्यांना अधिकाऱ्यांना वठणीवर आणायचं.
या पहिले तुम्ही अधिकाऱ्यांशी याविषयी बोललात का? तुमच्या समस्या त्यांना सांगितलं?
हो, आतापर्यंत आम्ही दर 2 दिवसाला अधिकाऱ्यांशी बोलतोय, अधिकारी येऊन भेट देऊन जात आहे. हो, आज होईल, उद्या होईल, 15 दिवस लागतील, महिना लागेल असं सांगून आम्हाला एक एक दिवस सांगताय की आज होईल, उद्या होईल, नुसते कारणांवर कारण देत आहे.
या ठिकाणी आता पाईपलाईनीचं काम चालू आहे आणि तुम्ही म्हणता का आता ते बंद आहे, परंतु महानगरपालिकेकडनं टँकरने पाणी पुरवठा असेल, इतर सोयीनुसार महानगरपालिका करून देऊ शकते, तसं काही केलंय का?
महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी एक दोनदा टँकर पाठवले. आम्ही त्यांना सांगितलं की आता जोपर्यंत पाईपलाईन नाही तोपर्यंत कमीत कमी आम्हाला 3 गल्ल्यांना 3 टँकर पाठवा. काल आम्हाला फक्त 2च टँकर आले, त्यात पण बायांचे भांडणं होत आहे. म्हणजे आम्हाला आयुष्यभर इथं सोबत राहायचंय आणि त्या थोड्याशा दिवसांसाठी आम्ही त्या पाण्यावरून भांडणं करायचे का? त्यासाठी महानगरपालिकेला आमची एक विनंती आहे की जर पाणी तुम्हाला पाठवता येत नसेल पाईपलाईन थ्रू तर तुम्ही कमीत कमी 3 ते 4 टँकर आम्हाला अरेंज करून द्यावे, जेणेकरून बायांमध्ये भांडणं होणार नाही.
आता तुम्ही त्या ठिकाणी जाऊन काय करणार आहात?
लेकरं शाळेत जायचे म्हणून.
आता आम्ही त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करणार आहोत की आम्हाला कधी पाणी येईल. आणि महिला कामाला जातात, ज्या महिला कामाला जातात, माणसं कामाला जातात, त्या माणसांनी त्या बायांनी कधी पाणी भरायचं, त्यावरती काय सोल्युशन काढलेलं आहे महानगरपालिकेने तेही बोलायचंय.
महिला कामाला जाता बरं, मग माणसं कामाला जाता, घरी कोणी राहत नाही, पाणी कोण भरणार ना? पाणी टँकर येतं, अर्धवट येतं, अर्धवट जातं. महानगरपालिकेला आम्ही फोन करतो, साहेबांना फोन करतो, ते फोन रिसीव्ह करत नाही आमच्याला. पाणी आम्हाला सांगता 2-3 दिवसात येईल, 2-3 दिवसात, महिना झाला, महिन्यापासून पाणी येत नाही. महिलांनी कुठे जायचं बरं? महानगरपालिकेत गेलो का ते डायरेक्ट सांगता आज होईल उद्या होईल असं बोलून आम्हाला काढून देता. महानगरपालिका डायरेक्ट येऊ देत नाही, डायरेक्ट म्हणता का घरी जा, इथं थांबायचं नाही. महानगरपालिकावाले झोपलेले आहे का? त्यांना कोणीच ऐकत नाही आमचं. आम्ही कुठे जायचं बरं? महिलांनी इथं हापसा नाही, बोरिंग नाही, काय करायचं बरं?
लहान लहान मुलं आहे, त्यांची पण शाळा बुडती आहे. पोरांच्या शाळेचं नुकसान करायचं का महानगरपालिकेने? परत टँकर पण पाठवतात तर त्यांना पण 4 फोन केले तेव्हा टँकर येतात. त्यांना पण दररोज सांगावं लागतं. त्यांना एकदा सांगितलंय काम होईपर्यंत टँकर दररोज पाठवत जा, ते काही पाठवतच नाही. पाठवलं तर एकच पाठवता.
तसेच नागरिकांना सोबत घेऊन यावेळी ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आलाय. पुढील काही दिवसात मनपा प्रशासन स्वामी संकुल वासियांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कशी करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.